हाँ?
वीडियो नहीं करता ना?
हाँ.
वीडियो नहीं करता ना?
नहीं.
तो कैमरा अलग अलग चेंज करेंगे?
हाँ, नहीं नहीं, वो इनशॉट ऐप रहता है ना, वो डाउनलोड करने का, फिर आधा आधा जो वीडियो बनाया ना उधर फिर एक साथ जोड़ने का.
कौन सा?
इनशॉट ऐप ही. हाँ, इनशॉट ऐप.
3 ग्राम है केडीएमचे.
उसमें जाके बनाना पड़ता है कि सेट?
हाँ.
11,400.
10,000 पाहिजे. तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आत्ता चालू आहे आम्ही बाहेर जाऊन आणि मी तुम्हाला एक सांगते, ही फोड मी दाबली की त्याची टम झाली, अजून टम दिसती ती मी दाबते सारखी, त्याच्यामुळं काही ना काही होतच राहते. तर जाऊ द्या, आता ना हे करायचे, स्वयंपाक झालाय. मच्छी तर ही मच्छी आणली होती आणि चपात्या काही सकाळच्या चपात्या. आम्ही जाऊन आलतो, रूम वगैरे बघायला गेलतो. उद्याचा तुम्हाला होम टूरचा व्हिडिओ नक्की येईल आणि बघा कशी काय रूम आहे, मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
ते कंगवा आणलाय. तर हे गेले दादा खाली, 9 वाजलेत. आता आम्ही आता जाऊन आलो, उशीर झाला का आम्ही 4 वाजता गेलो. आम्हाला वाटलं ट्रेनने जाऊ, कारण ट्रेन तर बंद असते रविवारची. पण म्हटलं ट्रेनने कुठं जावा पावसा पाण्याचं पोरींना घेऊन, परत तेवढंच जातं रिक्षाला, तेवढेच पैसे जाते, तिकडून जा परत तिकडून ट्रेन बदला वगैरे. म्हटलं नकोच, एकदाच बसून जायचं आणि बसून यायचं. असं माझं, मला ना जास्त हाल झालेलं नाही आवडत मला मग पोरींचे वगैरे. मग त्याच्यामुळे रिक्षानेच गेलो, रिक्षानेच आलो तिकडनं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायचं, कसं झालंय आलंय माझ्या नकली गळ्यात. असो, आता काय करता लय, म्हणजे तुम्हाला काय सांगू, कसं असतं यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही काही दोन पैसे सेव्हिंग केले होते, काय केलं होतं, सोनं थोडंसं जे केलं होतं ते आत्ता कुठेतरी उपयोगी आलं असं वाटायला लागलं. कारण ते आपण एक इन्व्हेस्टमेंटच केली होती की नाही का, पुढं चालून आपल्यालाच काहीतरी हे होऊन जाईल, मदत होऊन जाईल. तर त्याच्यामुळे जाऊ द्या, ह्यांचे म्हणजे जे आलेले पैसे ते लगेच ते सोनाऱ्याच्या म्हणजे आम्ही देऊन टाकू. पण सध्या मला तुम्हाला सांगू, मला तसं पण सोन्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, मला असं आवडतच नाही. म्हणजे मी लय सोनं घातलं आणि मला कुणाला तरी असं नाही का हे करायचं आहे दाखवून, मला सोनं अजिबात नाही आवडत, खरंच नाही आवडत. कारण कसं मी पहिल्यापासून म्हणजे कसं घरच्यांना मम्मीने पण असं कधी नाही का, ती पण असे सोन्यासाठी हे नाही की मला सोनंच पाहिजे वगैरे, असं काही काही बायका बघायला सोन्यासाठी हे करत असतात. तसं तिच्या स्वभावातूनच मी जसं आपण बालपण बघितलं आपण तसंच आपल्याला पुढं पण तसंच आपण जशी परिस्थिती बघितली तशीच आपण पुढं चालवत असतो. तर तसं मला अजिबात सोन्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, जाऊ द्या. आणि मग हे केलं, सगळं देऊन टाकलं, आता काहीच नाही राहिलेलं माझ्याकडे शिल्लक, काहीच नाही. जाऊ द्या, घराचं काम महत्त्वाचं आहे सध्या तरी, म्हणून काही नाही. हे मला म्हणतात असे कशाला व्हिडिओ काढते, कशाला हे करते ते करते. मग मी याच्यासाठी सांगते की परिस्थिती किती हे होऊन जाते ना, म्हणजे एक प्रकारे बघा ना, होतं आपल्याकडे दोन पैसे ते, त्याच्यामुळं आपल्याला काहीतरी करता आलं नाही तर नातेवाईक ना कुणी आपल्याला हेल्प करत. जे सोनं असतं आपण कमवलेलं तेच आपल्या मदतीला येतं ऐनवेळेस. जाऊ द्या, आता टेन्शन गेलेल्या गोष्टी तर टेन्शन तर घ्यायचं नाही. तर व्हिडिओ वगैरे चांगले पोस्ट करायचे. व्हिडिओ जर एक तर कमेंट आली ती आता घरगुती म्हणजे व्हिडिओचं चाललंय तुझं, मग माझं चॅनल आहे, मला ते चॅनल माझं पुढं चालवायचं आहे. माझं आता 75,000चं सबस्क्रायबरचं माझं चॅनल, मी तेवढं सोडून कशाला मी बाहेर हे करू ना. आणि मला पोरींमुळे तर जॉबला तर जाता यायचं नाही, त्याच्यामुळे मी माझा चॅनल कोणत्याही पद्धतीने चालवायचा प्रयत्न करेन मी. तर आता मच्छी वगैरे तळलेली तळायला टाकली, भांडे वगैरे घासायचे, डाळ आहे सकाळची. आणि जरा वेगळ्या पद्धतीचं कालवण केलं मी बरं का. कारण कसं थोडंसंच मच्छी होतं, म्हटलं कशाला हे करू, जरा वेगळी पद्धत केली ह्यावेळेस. मच्छी तळी, पुरीना भात वगैरे टाकायचा आहे. तर आमचा दिवसभरात तिकडेच गेला त्याच्यामुळे. तर ह्यांचं काय झालं सांगू का तुम्हाला, प्रॉब्लेम काय झाला सांगते तुम्हाला, प्रत्येक गोष्ट सांगते, कारण कसं तुम्ही पण ह्याच्या अनुभवातून गेले असतील. कुणाला जायचं असेल तर खरंच आपले दोन पैसे असतात ते तर आपले उपयोगीला येतात, बाकी कोणीच नाही. आपले जे सेविंग वगैरे तीच. जाऊ दे, मी तर टेन्शन नाही घेत गेलेली वस्तूचं. गेलेली वस्तू म्हणजे आहे आपण हे करतोय, एकदमच हे करून टाकले नाही. आपल्याला ते कधी ना कधी सोडवायची, सध्या तरी सोडवायची. आता सध्या परिस्थिती जरा <coughs> जरा वेगळी. आणि आज घरकाम बघायला गेलो आम्ही बांधकाम, तर बांधकाम पूर्णपणे झालेलं आहे. आणि उद्या तुम्हाला होम टूरचा व्हिडिओ दाखवन. पण आज काय झालं सांगू का, लिफ्टचं काम बाकी, फक्त लिफ्ट आणि बाकीचं बाथरूमचे दरवाजे वगैरे ते बसवायचे बाकी. आणि त्यांनी आयडिया पण एवढी भारी केलेली बाथरूमच्या दरवाजाची, कारण जर त्यांनी वेगवेगळे बाथरूम जर ठेवले असते तर त्यांना दोन दरवाजे लागले असते. त्यांनी तसं केलेलं नाही, त्यांनी कंबाईन बाथरूम केलेले, म्हणजे एकच दरवाजा होईल फायद्याचा. म्हणजे बघा ना तुम्ही त्यांनी किती हे केले, म्हणजे जिथं दोन दरवाजे लागतात तिथं एका दरवाजातच काम होईल. मग तेवढं बाथरूमचा दरवाजा, नळ फिटिंग, पाणी फिटिंग, म्हणजे काय ओसी वगैरे आल्यानंतर हे सर्व प्रोसेस होत असतात. मग कदाचित ओसी नसेल आलेलं, त्याच्यामुळं हे सर्व लेट लेट होते, लाईटचं म्हणा काय म्हणा, नाही तर ते झालं असतं तर सगळं झालं असतं काम. आता जेवढं बाकी तेवढं आता किती महिने राहतात काय होते ते माहीत नाही अजून. माझ्या तर मते लवकर व्हावा, कारण आपलं एवढं व्हायचंच नाही ॲडजस्टमेंट, त्याच्यामुळं. तर चला मच्छी तरी आता भात टाकायचा. मला तर अजिबात भूक नाही, कारण की ना भातच खाणार आहे मी, मला तर भूकच लागत नाही. त्यांचे चालले खेळायचं आणि इकडे चालली प्रांजल तर नुसती रुसत असते, नुसती रुसत असते. चालली बेडवर झोपायचं. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला एक नकली गळ्यातलं आणलेलं दाखवते. तर चला दाखवते कसं आहे. म्हणजे मोठं गळ्यातलं आणले, म्हटलं आता सण आहे, नागपंचमीचा सण आहे, तर म्हटलं हे करावं. नागपंचमीच्या सणाला तर साडी घालावं लागेल म्हणून जरा तर हे असलं डिझाईनचं आणले.
हे बघा, असे डिझाईनचं, नकली डिझाईनचं आणले मी. जाऊ द्या आता, नकली तर नकली, सध्या तरी नकलीच आहे. हे ना अशीच आता ना आईकडे होतं बरं का एक गळ्यातलं, एवढं भारी वाटलं ना, एका गाण्या व्हिडिओमध्ये मी काढलेलं, लय सुंदर दिसतं, लय सुंदर. तर मग मी म्हटलं हे डिझाईनचं दिसलं तर लगेच घेऊन आले मी, छान वाटते. मग तुम्हाला दाखवते. कुठं बा रुसायचं नाही. अरे बापरे, हे तर आहेच नकली, जाऊ द्या. काही असं अशी डिझाईनचं आहे. जाऊ द्या, नकलीला तरी काय दाखवायचे, सोन्याचं नाही काय ना, नकली दाखवत बसले. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.